बातमी बदलत्या महाराष्ट्राची बातमी राजकीय वर्तुळातली बातमी आठवणीतली बातमी मंत्रालयातली बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची आपला महाराष्ट्र तेज महाराष्ट्र पाहत रहा तेज महाराष्ट्र न्यूज कर्जाशी संबंध नसताना बँक ऑफ महाराष्ट्राने जिल्हाधिकारी यांना खोटी माहिती देऊन जप्ती आदेश मिळवल्याच्या विरोधात उपोषण उपोषणाचा दुसरा दिवस आटपाडी येथील सावित्री देवी कॉटन आणि ऑइल मिलसाठी दोन हजार सतरामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राने गहाणखत करून कर्ज दिले होते या कर्जासाठी उपोषणकर्ते शेतकरी यांचा काहीही संबंध नसताना त्यांच्या मालमत्तेचा जप्ती आदेश मिळवला असल्याचं सांगत पीडित शेतकऱ्यांनी मागील दोन दिवसापासून बँक ऑफ महाराष्ट्र शाखा आठवाडीसमोर आंदोलन सुरू केलं आहे बँक ऑफ महाराष्ट्र शाखेचे अधिकारी यांनी जिल्हाधिकारी यांना खोटी माहिती देऊन जिल्हाधिकारी यांची दिशाभूल करून श शहाजी यशवंत जाधव सुधाकर बापूराव सागर मुरलीधर अप्पा पाटील पा पा मीरा रामचंद्र पाटील वर्षा हनुमंत माळी या शेतकऱ्यांच्या मालमत्तेचा जप्ती आदेश मिळवला आहे सदर आदेशानुसार सव्वीस सप्टेंबर रोजी जप्तीची कारवाई होणार आहे सदर जप्ती आदेश खोटारडेपणाने मिळवला असल्याचं सांगत पीडित शेतकरी शहाजी जाधव मुरलीधर पाटील बाळासाहेब सागर यांनी बँकेच्या समोर मागील दोन दिवसापासून आंदोलन सुरू केलं आहे बँकेने सावित्रीदेवी कॉटन आणि ऑइल मिलसाठी कर्ज दिलं आहे त्या कर्जाशी आमचा काहीही संबंध नाही असे पीडित शेतकऱ्यांचं म्हणणं आहे शिवाय सावित्री देवी कॉटन आणि ऑइल मिल मागील अनेक दिवसापासून बँकेच्या ताब्यात आहे सदर मिलची प्रॉपर्टी वीस कोटीच्या आसपास आहे असं असतानासुद्धा मुद्दाम शेतकऱ्यांना त्रास देण्याच्या उद्देशाने बँकेच्या अधिकाऱ्यांनी हे षडयंत्र रचलं असल्याचं उपोषणकर्त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे जोपर्यंत हा आदेश पाठीमागे घेतला जात नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा निर्धार पीडित शेतकऱ्यांनी केला आहे या आंदोलनास समाजाच्या विविध थरातून पाठबळ मिळत आहे आंदोलनकर्त्यांना विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातून पाठिंबा दिला जात आहे हे महाराष्ट्र लोकाधिकार समितीचा कार्याध्यक्ष योगेश वाघमारे आज आठपाडी या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र यांच्या विरोधात ज्या आज आठपाडी मध्ये शेतकऱ्यांच्या खूप मोठा अन्याय होत आहे चुकीच्या पद्धतीनं चुकीची प्रक्रिया करून बँक ऑफ महाराष्ट्राच्या मॅनेजरनं जी मार्गी दिलेली न दिलेली प्रॉपर्टी सुद्धा हो चुकीची पद्धतीनं कलेक्टरला माहिती देऊन त्यांच्या घरावर तास आणण्याचं काम आज जी जी या महाराष्ट्र बँकेनं केलेलं आहे विरोधात जे उपोषण झालं आहे वास्तविक आज जे चुकीच्या पद्धतीनं जे त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करून शेतकऱ्यावर ज्या कायद्यामध्ये नाही सर्विस आहे या कायद्यामध्ये ऍग्रीकल्चर न बसत असताना सुद्धा त्या कागदाचा कलेक्टरला खोटे माहिती देऊन जी ऑर्डर काढल्या पहिला त्या महाराष्ट्र बँकेचा मी निषेध करतो आज कलेक्टरपासी गेलं तर कलेक्टर म्हणतोय त्यांनी हरकत घेतलेलं नाही पण बँकेनं कुठलीही नोटीस न देता कुठलीही खातर जमा न करता त्या कलेक्टरला खोटी माहिती देऊन त्यांच्याकडनं हा दिशाभूल करणारा आदेश जो पारित केलेला आहे त्या कलेक्टरनं सुद्धा जो कोण जिल्हाधिकारी असेल त्या जिल्हाधिकाऱ्यानं त्या प्रकरणाची शहानिशा करणं त्याची सखोलपणे चौकशी करणं आणि मग ते जर सत्यता असेल जर कायद्याला असेल तर ते ऑर्डर काढणं बंधनकारक आहे तसं जिल्हाधिकाऱ्यांना कुठेही केलेलं दिसत नाही जिल्हाधिकारी तहसीलदार आणि बँकेचा मॅनेजर या सगळ्यांनी संगणमताना मिळून या आटपाडीमध्ये मध्ये शेतकऱ्यावर एक अन्याय अन्यायकारक ऑर्डर जप्तीची ऑर्डर जी काढलेली आहे ती ऑर्डर आम्हाला मान्य नाही आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला जी जप्तीची कार्यवाही होणार आहे त्या जप्तीला पूर्ण आमच्या संघटनेचा विरोध आहे तेज महाराष्ट्र न्यूज साठी प्रशांत देशमुख आटपाडी